खासदार श्रीकांत शिंदे आणि मनसे नेते राजू पाटील या दोघांमध्ये असलेलं राजकीय हाडवैर अवघ्या महाराष्ट्राने पाहिलंय. लोकसभा निवडणुकीत राजू पाटलांनी श्रीकांत शिंदेंचा प्रचार केला. मनसेच्या सर्वच कार्यकर्त्यांनी श्रीकांत शिंदेंचं काम केलं. पण विधानसभा निवडणुकीत मात्र शिवसेनेने राजू पाटलांच्या विरोधात उमेदवार दिला. यानंतर संतप्त झालेल्या राजू पाटलांनी शिंदे पिता पुत्रांना टीकेचे लक्ष्य केले होते.
खूप अडचण झाली मला लोकसभेला यांचा प्रचार करताना, परंतु मान्य राजसाहेबांचा शब्द आम्हाला प्रमाण असतो आणि तो आम्ही खरा करून दाखवला. मला माहीत होतं ही लोक काम नाही करणार. माझे सहकारी बोलत होते की तुम्हाला ब-, सीट सोडणार नाही सोडणार. मला शब्द दिला होता डॉक्टर श्रीकांत शिंदेनी की तुम्ही म-, मला मदत करा, तुमच्या या गावांसाठी मी काहीतरी बाबाकडनं निधी आणून देईन. त्याप्रमाणे मी एकोणसत्तर कोटीचा निधीसाठी पत्र दिलं. माझी गावं आहे तिथे, अ, स्थानिक स्वराज्य संस्था नाही आहे, इथे नगरसेवक नाही आहेत. गटारं पायवाटा ही आमची कामं नसली तरी आम्हाला मतदानासाठी किंवा मतं मागायला, अ, जातो तेव्हा सांगावं लागतं लोकांना तुमची सगळी कामं आम्ही करू. ती या भरोश्यावर सांगत असतो की इथे नगरसेवक असतो, त्याच्यामार्फत आम्ही काय कामं करू शक-, शकत असतो. ती कामं मी मागितलेली, ती कामं चार महिन्यापूर्वी यांनी हळूहळू करत मला नकार दिला. मला त्याच वेळेस कळलेलं यांच्या दांतीत खोटे.
विधानसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे आणि राजू पाटील यांच्यातील कटुता वाढली होती. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात राजू पाटील यांनी शिंदे पितापुत्रांवर जोरदार राजकीय प्रहार करत शिंदेंना थेट चोराची उपमा दिली होती.
एकशे ब-, मोरबे डॅम झाला, तो पाणी कोटा आता आपला हक्काचा आहे, पण तो कोणी राजकारणी तो मागत नाही. मी त्याची मागणी केली वारंवार. या लोकांना तो ठाण्याला पळवून न्यायचा आहे, पाच पाच दहा दहा एम एल डी करून ते पळवत आहेत, परंतु मी अजूनही दटून आहे. खरंच भावानो बहिणींनो सांगतो की माझ्यासारखा माणूस इथे नसला, तुम्हाला योग्य वास-, वाटत असेल त्याला मतदान करा, परंतु गेला की हा पाणी चोरणार आहे. हे चोरच आहेत, मग ते आमदार असो का पाणी असो, हे चोरणार.
आपल्या भाषणातून, आपल्या सोशल मीडियातून राजू पाटील यांनी श्रीकांत शिंदेंचा उल्लेख बबड्या असा करून खिल्ली उडवत होते.
अनेक अशी कामं असतील, बरीचशी कामं आमची दिली आम्ही की, अ, ती ओव्हरलॅप करून स्वतःचं लेटर देणार आमचा बाबड्या आणि सांगणार बाबा ही कामं माझ्या नावावर टाका. कामं आली का आम्हाला कामं आल्याशी मतलब आहे, पाट्या तुम्ही लावा, काही करा.
एका कार्यक्रमात श्रीकांत शिंदे आणि राजू पाटील हे एकमेकांना भेटल्याचा, चर्चा करत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. एकमेकांचे कट्टर राजकीय वैरी असलेल्या खासदार श्रीकांत शिंदे आणि राजू पाटलांना एकत्र पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या. राजकीय क्षेत्रातही या व्हिडिओची चांगली चर्चा रंगली आहे. या भेटीनंतर वेगवेगळे राजकीय अंदाज लावण्यात येत आहेत.
खासदार श्रीकांत शिंदे यांनी एका कार्यक्रमात ही भेट झाल्याचा खुलासा केलाय. निवडणुकीनंतर राजकीय कटुता बाजूला सारून एकत्रित काम करायला पाहिजे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
वाटतं लग्न सराईमध्ये किंवा कुठल्या फंक्शनमध्ये जे आहे ते लोकप्रतिनिधी एकत्र येत असतो आणि मला वाटतं इलेक्शन पुरतं फक्त जे आहे हे हेवेदावे असतात, वेगवेगळ्या आयडिओलॉजीने आम्ही लढत असतो, पण इलेक्शन संपल्यानंतर जे आहे हे कुठेही जे आहे त्याच्यामध्ये आपल्या रिलेशनमध्ये कटुता येऊ नये असा मला वाटतं प्रत्येक लोकप्रतिनिधींनी जो आहे हा प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला त्या निवड मीटिंगमध्ये तुम्हाला दिसलं असेल की
विकास कामं.
म्हणजे तुम्ही तो आदर्श निर्माण बाकीच्यांना करून दिलाय का काय?
नाही, मी कोण आदर्श निर्माण करणार नाही, पण मला वाटतं इलेक्शन पुरतं आपले हेवेदावे ठेवाय, इलेक्शन संपल्यानंतर जे आहे एकत्र मिळून जे आहे ते काम केलं पाहिजे. कुठेही जे आहे ते आपल्या संबंधामध्ये कटुता येता कामा नये.
या भेटीतून दोन नेत्यांमध्ये निर्माण झालेला तणाव काहीसा निवळल्याची चिन्हे आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर श्रीकांत शिंदेंना या व्हिडिओतून नेमका काय संदेश द्यायचा आहे? या भेटीमागील राजकारण नक्की काय आहे? भविष्यात या दोघांमध्ये काही राजकीय समीकरणे बनतील का? हे प्रश्न आता तरी अनुत्तरितच आहेत. पण या भेटीबाबत माध्यमांमध्ये प्रतिक्रिया दिल्यामुळे श्रीकांत शिंदे स्थानिक पातळीवरील वाद, कटुता कमी करत असल्याचा संदेश जनमानसात जात आहे. यातून श्रीकांत शिंदे यांची समजूतदारपणाची, समन्वयाची एक वेगळी प्रतिमा करू पाहत आहेत हे स्पष्ट होत आहे.